तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माढा लोकसभेची उमेदवारी टाकणार कोणाच्या पारड्यात? आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी विधानसभा मतदारसंघात लोकसभा मतदारसंघातील असलेल्या तालुक्यातील प्रश्न उपस्थित केल्यामुळे मोहिते पाटील समर्थक आनंदात. माढा लोकसभा मतदारसंघातील 42 गावात माजी आमदार प्रशांत प्रचारक यांची भूमिका ठरणार टर्निंग पॉईंट. खासदार निंबाळकर यांचा मोहिते पाटील यांच्या विरोधकांच्या भेटीगाठीवर भर. आगामी लवकरच 2 महिन्यावर आलेल्या व साधारणतः फेब्रुवारी महिन्यात जाहीर होणाऱ्या भारतातील सर्वात मोठ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी सोलापूर जिल्ह्यातील व संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय प्रसिद्ध असलेला माढा लोकसभा मतदारसंघाचा तिढा कधी सुटणार याकडे सर्वसामान्य मतदारांबरोबरच अनेकांच्या नजरा लागलेल्या आहेत. मोहिते पाटील व विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यातील मतभेद आता कोणापासून लपून राहिले नसून गेल्या 2 वर्षापासून सुरू झालेल्या या राजकीय पटलावर घडणाऱ्या अनेक विविध घडामोडी, त्याचबरोबर माढा लोकसभा मतदारसंघ हा सोलापूर जिल्ह्यातील जवळजवळ 4 ते 5 विधानसभा मतदारसंघांमध्ये विभागला गेला असून यामध्ये पंढरपूर तालुक्यातील 42 गावे, त्याचप्रमाणे माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस या मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पार्टीची मोठ्या प्रमाणात ताकद असून या मतदारसंघात तयारी महायुतीचे आमदार असून यामध्ये माळशिरसचे आमदार राम सातपुते, सांगोलामध्ये शिवसेना शिंदे गटाचे धडाकेबाज आमदार शहाजी बापू पाटील व माढा व करमाळा मतदारसंघांमध्ये संजय शिंदे व बबनदादा शिंदे आमदार आहेत. त्याचबरोबर पंढरपूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक, विठ्ठल सहकारी साखर कारखाना चेअरमन अभिजित पाटील, भगीरथ भालके, कल्याणराव काळे याचबरोबर महायुतीमध्ये असणारे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील सर्वांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघासाठी अकलूजचे भारतीय जनता पार्टीचे संघटन मंत्री धैर्यशील भैया मोहिते पाटील माढा लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी देते मी इच्छुक असल्याचे पक्षश्रेष्ठी कळवले आहे. त्याच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण मतदारसंघ लक्ष लागले आहे. मोहिते पाटील व खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे उत्कृष्ट जग जाहीर असल्यामुळे व मागील महिन्यामध्ये नातेपुते येथे दिवाळी फराळाचे आयोजन खासदार निंबाळकर यांनी केल्यानंतर सुद्धा मोहिते पाटील यांची अनुपस्थिती सर्वांना बुचकळ्यात टाकणारी होती. मागील 6 महिन्यापूर्वी जे महाराष्ट्र राज्यामध्ये सत्तांतर झाले त्यामध्ये आताचे उपमुख्यमंत्री राहिलेले राज्याचे नेते अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला जो पाठिंबा दिला व संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अजितदादा पवार यांना मांडणाऱ्या आमदारांमध्ये माढा तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय बबनदादा शिंदे व करमाळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय मामा शिंदे यांनी सरकारी पक्षातील उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सरकारला पाठिंबा देण्यामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडली. त्यामुळे विद्यमान माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार यांचे निंबाळकर यांना माढा व करमाळा विधानसभा मतदारसंघांमध्ये पूर्णपणे पॉझिटिव्ह वातावरण तयार झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे.
त्यामुळे पुन्हा एकदा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी अकलूजचे मोहिते पाटील यांना यामध्ये शह दिला. पूर्वाश्रमीचे दोन्ही विरोधक असल्यामुळे खासदारांचे निंबाळकर यांना पुन्हा एकदा 2024च्या लोकसभा निवडणुकीवेळी कर्तव्यदक्ष आमदार बबनदादा शिंदे व करमाळा तालुक्यामध्ये आमदार संजयमामा शिंदे, माजी आमदार जयवंतराव जगताप व एकनाथ शिंदे गटाचे कट्टर समर्थक मानले जाणारे नारायणआबा पाटील यांचा पुन्हा एकदा पाठिंबा मिळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर पुन्हा एकदा खासदारकीसाठी इच्छुक असून आगामी 2 ते 3 महिन्याच्या काळामध्ये समजून येईल की मोहिते पाटील का निंबाळकर, कोणाची वर्णी लागणार व भारतीय जनता पार्टी कोणाचा विचार करणार. यामधूनच संपूर्ण सोलापूर व सातारा जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघाचा कस लागणार आहे.